हाय हॅलो नमस्कार, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूपच कामाचा आहे, कारण सगळ्यांच्या घरामध्ये अशा चटया तर वापरल्या जातात. बऱ्याचदा आपण जेवण करताना वगैरे ह्या chatai खाली घेतो, नंतर त्या काय होतं कालांतराने अशा पद्धतीने थोड्याशा चिकट होऊन जातात किंवा ते फाटतात, विरायला लागतात, त्याच्या अशा पद्धतीने कचरासुद्धा पडायला लागतो. मग आपण काय करतो, ह्या चटया लगेचच फेकून देतो. तर आज आपण अशाच निकामी झालेल्या चटईपासून एकदम कामाची अशी वस्तू बघणार आहोत. तर ही chatai फेकून न देता तुम्ही प्रत्येक वेळेस अशाच पद्धतीने त्याचा वापर कराल, मला ही शंभर टक्के गॅरंटी आहे. तर या ठिकाणी चटईचा एक पार्ट आपण कट करून घेणार आहोत, म्हणजे जेवढा आपल्याला एक चौकोनी भाग आपल्याला ह्याचा कट करून घ्यायचा आहे. बाकीची chatai मी अशीच ठेवत आहे. तुम्हाला जर याच्यापासून आणखीन छान छान takaupasuntikau काहीतरी नवीन वस्तू बघायची असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्हाला काय बघायचं आहे ते. तर बघा अशा पद्धतीने मी हा जो काही साईडचा भाग आहे तो कट करून घेत आहे, जिथून अशा पद्धतीने त्याच्या असे धागे बाहेर निघालेले आहेत. बघा तो अनावश्यक भाग आहे जो की आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे, त्याच्या आपल्याला आवश्यकता नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, असा एक चौकोनी या ठिकाणी मी पार्ट या ठिकाणी कट करून घेत आहे. आता याच्या साईजचं काही बंधन नाही, तुम्हाला ज्या साईजचं बनवायचं असेल, ज्या मापाचं बनवायचं असेल तुम्ही तेवढा भाग चटईचा कट करून घ्या. तर आज आपण बनवत आहोत लहान मुलांना बसण्यासाठी baskar. तर या ठिकाणी माझ्याकडे साडीचा अशा पद्धतीचा एक कपडा होता, तर त्या कपड्याची मी या ठिकाणी खोळ बनवून घेतलेली आहे. जशी गादीला उशीला आपण खोळ बनवतो ना, त्याच पद्धतीने ह्या चटईच्या तुकड्याच्या मापाची मी खोळ बनवून घेतलेली आहे. तिन्ही साईडने त्याला शिवून घेतलंय आणि एक भाग हा रिकामा ठेवलाय, कारण आपल्याला त्या साईडने हा चटईचा तुकडा आत टाकायचा आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवते त्याच पद्धतीने छान असतं, व्यवस्थित टकिन करून घ्या, त्याचे कोपरे वगैरे छान असे व्यवस्थित बसून घ्या. माप घेऊन जर तुम्ही कापलं ना खूपच छान व्यवस्थित बसतं. तर अशा पद्धतीने जर तुमच्याकडे कॉटनचा जर कपडा असेल तर अतिच उत्तम, कारण त्याने आणखीनच छान याला मऊपणा येईल. तर बघा एवढा पार्ट हा आपला एक्स्ट्रा आहे, तर मग मी त्याला कट करून घेत आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे आणि अगदी चटईच्या मापाचाच हा भाग आपल्याला ठेवायचा आहे. तर तुम्ही याचा ब लहान मुलांसाठी baskar म्हणून वापर करू शकता, किंवा बऱ्याच किचनमध्ये ना आता पावसाचं वगैरे काय होतं, थंड होते फरशी खूप आणि आपण बऱ्याच वेळ तास दोन तास किचनमध्ये उभा राहतो, आपल्या पायाला मुंग्या येतात, भेगा पडतात. अशा वेळेस ना तुम्ही किचनमध्ये उभा असाल तर तुम्ही पायाखाली सुद्धा हे baskar असं ठेवू शकता, जेणेकरून तुमच्यासाठी खूपच उपयोगी ठरेल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो काही शेवटचा भाग राहिलेला आहे तो अशा पद्धतीने दोन्ही साईडने थोडा थोडा आतमध्ये फोल्ड करून आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून ते बाहेर दिसणार नाही. तर मी या ठिकाणी टीप मारून घेतलेली आहे. आता सेम पद्धतीने आपल्याला ह्याच्यात तिन्ही कोपऱ्यावर पण टीप मारून घ्यायची तिन्ही साईडने, जेणेकरून दिसण्यासाठी छान दिसेल आणि जो अस्तरचा कपडा आहे तो अजिबात हलणार नाही. आणि जर तुम्हाला वाटते कपडा थोडाफार हलतोय तर तुम्ही मध्ये किंवा आडव्या उभ्या टिपासुद्धा ह्याच्यामध्ये मारू शकता. आणि बघा अशा पद्धतीने तुम्ही फोल्ड करून ठेवू शकता, अजिबात याला जास्त जागा लागत नाही. आणि आयत्या वेळेस जेव्हा लागेल तेव्हा अशा पद्धतीने काढून घ्यायचं. मुलांना जेवताना बसण्यासाठी किंवा अभ्यास करताना बसण्यासाठी हे तुम्ही वापरू शकता. तुम्हाला उभा राहण्यासाठी किंवा अगदी paypusni म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. जर आणखीन तुम्हाला थोडं जाड बनवायचं असेल एक कपडा एक्स्ट्रा लावा आणि paypusni म्हणून सुद्धा पावसाचा त्याचा वापर करा, जेणेकरून पावसामध्ये पायपुसण्या ह्या सुकत नाही. तर एका चटईपासून तुम्ही भरपूर साऱ्या ह्या पायपुसण्या बनवू शकता. अगदी मोफत आहे, घरातच उपलब्ध कपड्यापासून आणि फेकून द्यायच्या चटईपासून हे बनवलेलं आहे. तर मुलांना असं baskar तुम्ही वापरा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्कीच कळवा.